नमस्ते, अ, मी डॉक्टर भूषण पाटील. मी मंगलमूर्ती हॉस्पिटल सातारा येथे अ, हृदयरोग तज्ज्ञ म्हणून काम करतो. तर अ, मा- आज अ, आमच्या हॉस्पिटलला एक सकाळी साडेआठच्या संदर्भ स- सुमारास पेशंट अ, अक्षय अशोक नलवडे हा ब्रॉड डेड म्हणजे मृत अवस्थेमध्येच आला. तर त्याचं ब मागचा संदर्भ म्हणजे सत्तावीस डिसेंबरला दोन हजार चोवीसला त्याला हार्टचा अटॅक आला होता. त्या संदर्भात पेशंट पहिल्यांदा साई अमृत हॉस्पिटल येथे ॲडमिट झाला होता. तिथे त्यांना डॉक्टरांनी हार्ट अटॅक आहे ही कल्पना दिली आणि डॉक्टरांनी रक्त पातळवायचं इंजेक्शन तिथे इमर्जन्सीमध्ये लाईफ सेव्हिंग डॉक्टरांनी तिथे दिलं. त्यानंतर पेशंटचा त्यांना पेशंटला काही वादविवाद झाले असतील, त्यांनी अँजिओग्राफी करायला डॉक्टरांनी सांगितले, पण पेशंटला तिथं अँजिओग्राफी न करता पेशंटला तिथनं डामा डिस्चार्ज घेऊन ते मंगलमूर्ती हॉस्पिटलला सत्तावीस डिसेंबरला सकाळी पहाटे चार वाजून चाळीस मिनिटांनी ते मंगलमूर्ती हॉस्पिटलला ॲडमिट झाले. ॲडमिट झाले असताना सकाळी मी गेल्या राऊंडला गेल्यावर पेशंटला पाहिलं, पेशंटचे इको केला. इकोमध्ये हृदय फार कमकुवत झालं होतं. हृदयाची पंपिंग कपॅसिटी ही चाळीस टक्केच होती. तर ते कमकुवत असल्यामुळे नातेवाईकांना मी पूर्ण कल्पना दिली की हृदयाचं पंपिंग हे चाळीस टक्के आहे, ज्याच्यामध्ये हृदयाचे ठोके कधी वाढणं, कधी कमी होणं किंवा अचानक मृत्यूचा धोका पहिले अठ्ठेचाळीस दिवस राहतो. आता रक्तपातळीचं इंजेक्शन दिल्यामुळे आपल्याला अँजिओग्राफी करून बघायला लागेल की गुठळी शिल्लक आहे कमी, वय कमी आहे पेशंटचं, त्यामुळे गुठळी शिल्लक आहे का नाही ते खात्री करायला अँजिओग्राफी आम्ही केली. अँजिओग्राफी केल्यानंतर नॉर्मल असल्यामुळं पेशंटला जे सांगितले अँजिओग्राफी नॉर्मल आहे, पण हृदय त्यांचं कमकुवत असल्यामुळं पेशंटला ऑब्झर्वेशनसाठी आपल्याला ॲडमिट ठेवायला लागेल. पेशंटच्या नातेवाईकांची परिस्थिती नव्हती किंवा पेशंटची आर्थिक बाजू कमी होती, त्यामुळे नातेवाईक वारंवार डिस्चार्ज मिळावा यासाठी विनंती करत होते. आम्हीच विनंती करून पेशंट कमी वयाचं आहे, अचानक मृत्यूचं कारण आहे, त्यासाठी पेशंटला आपण सेमी I C यूमध्ये ठेवूया. तर पेशंट सेमी I C यूमध्ये आम्ही ठेवला. तिथं पण नातेवाईकांची आर्थिक अडचण असल्यामुळे त्यांनी जनरल वॉर्डमध्ये आमचा पेशंट ठेवा, काय व्हायचं ते होऊ द्या असं आम्ही म्हणलं. असं लेखी स्वरूपात तुम्हाला द्यायला लागेल. जर लेखी स्वरूपात त्यांनी दिलं, आमची आर्थिक परिस्थिती नसल्यामुळं जनरल वॉर्डमध्ये पेशंटमध्ये ठेवा. तर जनरल वॉर्डमध्ये पेशंटचे उपचार केले. आपण रोजच पेशंटचे नातेवाईकांना डिस्चार्ज द्या, डिस्चार्ज द्या, पेशंट आमचा बरा आहे, चांगला आहे, म्हणून आम्ही रविवारी त्यांना डिस्चार्ज ऑन रिक्वेस्ट, नातेवाईक विनंती करतात या कारणामुळे डिस्चार्ज केला. डिस्चार्ज केल्यानंतर नातेवाईक सांगतात दोन तीन दिवस पेशंट अतिशय चांगला होता. आज डिस्चार्ज करून चौथ्या दिवशी आज पहाटे तो अचानक काहीतरी करत असताना अचानक चक्कर येऊन पडला आणि त्यानंतर त्यांनी हॉस्पिटलला आणलं. हॉस्पिटलमध्ये आणेपर्यंत पेशंट मृत होता. तर हे सडन कार्डियाक डेथ आहे. हार्ट अटॅकच्या पेशंटमध्ये पहिल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये कधी होऊ शकतो, पण नातेवाईकांचं म्हणणं आहे की आमच्या पेशंटचे उपचार व्यवस्थित नाही झाले, त्यामुळे त्यांनी हॉस्पिटलमध्ये गर्दी जमा केली, लोकं जमा केली, थोडंसं धक्काबुक्की करायचा प्रयत्न केला आणि त्याचबरोबर पैशाची पण मागणी केली, असं बराचसा त्रास दिला. मग शेवटी आम्ही म्हणलं की जे काही रितसर असेल, जर आमची काही चूक असेल तर आम्ही आम्ही ते ॲक्सेप्ट करू, पण चूक नाही तर विनाकारण आम्हाला असा त्रास देणं चुकीचं आहे.